परिस्थितीनुरूप घ्यावं लागलं. माझा प्रश्न आहे, या सिंधुदुर्गामधल्या सुद्धा अनेक लोक, अनेक जण महापौर झाले. कैलासवासी वामनराव महाडिक पहिले आमदार शिवसेनेचे झाले, पहिले खासदार शिवसेनेचे झाले, मुंबईमध्ये महापौर झाले. दत्ता दळवी इथं बसलेले आहेत, ते महापौर झाले. असे अनेक लोक मोठमोठ्या पदांवर सिंधुदुर्गातले आणि रत्नागिरीमधले गेले. अरे एवढंच कशाला, राज्याचे मुख्यमंत्री दोन दोन झाले. पहिले प्रिन्सिपल बापा मनोहर जोशी सर झाले आणि दुसरा हा नागोबा झाला. नागोबा झाला. लोकसभेचे अध्यक्ष मनोहर जोशी सर झाले. म्हणजे देशाच्या सर्वोच्च व्यासपीठाच्या प्रमुख सुद्धा पदी या ठाकरे घराण्यानं सर्वांना बसवलं. कोणाला आमदार केलं, कोणा खासदार केलं, कोणाला जिल्हा परिषद केलं, कोण मंत्री झाला, संत्री झाला. पण चार चार पिढ्या या महाराष्ट्राकरता राबून चार पिढ्या. कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे असतील, कैलासवासी बाळासाहेब ठाकरे असतील, आज माननीय उद्धव साहेब असतील, नाही तर उद्याचं आमचं भावी नेतृत्व माननीय आदित्यजी सास असतील. चार चार पिढ्या या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाकरता, या महाराष्ट्राच्या अस्मितेकरता, या महाराष्ट्रानं देशामध्ये ताटमानेनं उभं राहावं याकरता आयुष्यातल्या चार चार पिढ्या, चार पिढ्यांनी आपलं आयुष्य वेचलं, अनेक संकट अंगावर घेतली, अनेक पदं आम्हाला दिली. अरे एखादं पद जर अपघातानं किंवा अनावधानानं किंवा परिस्थितीमुळं उद्धव साहेबांनी जर घेतलं असेल तर तुम्हाला वाईट वाटायचं कारण काय? ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, हे कोकणाचे संस्कार आहेत. अरे उन्हातानातून जर आम्ही प्रवास केला आणि जर एखाद्या वेळेला आपल्याला ऊन लागलं, धाप लागली, दम लागला, तर थोडंसं एखादं जर झाड दिसलं तर आपण त्या झाडाच्या सावलीखाली बसतो, सावलीखाली बसतो. आणि पुन्हा कधीतरी त्या रस्त्यानं जायची वेळ आली तर गेल्याबरोबर आठवण करतो की त्या दिवशी घामाघूम झालो होतो, सावली करता या झाडाच्या खाली मी बसलो, या झाडानं मला सावली दिली, या झाडानं त्यावेळेला माझ्या डोक्यावर छत्रछाया धरली. त्याच ठाकरे घराण्यानं चार चार पिढ्या अनेकांना अनेक पदं दिली, कुठलंही पद आपण स्वतः घेतलं नाही. आणि एक वेळ मुख्यमंत्री झाले उद्धव साहेब, तुमच्या काय पोटात नुसता जो काय मुरटा पडला, जी काय कळ उडली, सकाळ संध्याकाळ टीका करतायत, आरोप करतायत, आरोप करतायत, आरोप करून थांबले नाहीत.
विश्वासघात करून त्या उद्धव साहेबांना गादीवरून त्यांनी खाली ओढलेला आहे. उद्धव साहेब शांतपणे हे सगळं बघतायत, दिवस रात्र आज ते महाराष्ट्रामध्ये फिरतायत. परवांच्या दिवशी रायगडमध्ये 2 दिवस त्यांनी 6 सभा केल्या आणि आता आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी विधान लोकसभा मतदारसंघात पुन्हा 6-7 सभा होणार आहेत. इतकं ह्या उन्हातून ते वणवण फिरतायत. याचं कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. याचं कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. प्रेमापोटी कोण जर म्हणाला उद्धव साहेबांना की पुन्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत, तर उद्धव साहेब त्याला हाताने हे करतात, थांबवतात. कारण त्यांचं आजही मत आहे की मला शिवसेनेचा शिवसैनिक मुख्यमंत्री करायचा आहे, स्वतःचा स्वार्थ नाही. त्यांना स्वतःचा स्वार्थ नाही. पण आम्ही जनतेनं ठरवलेलं आहे, ठरवलंय ना की ज्या अपमानास्पदरित्या तुम्हाला त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावरनं त्यांनी खाली ओढलंय, राजगादीवरनं खाली ओढलंय, आम्ही महाराष्ट्रातले सगळे लोक आणि त्याच्यामध्ये आमचा कोकण मागे अजिबात राहणार नाही. तुम्हाला सन्मानानं पुन्हा त्या स्थानावर बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा निश्चय आणि निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे.